नामको बँकेची पंचवार्षिक निवडणूक येत्या चोवीस तारखेला होणार आहे. या निवडणुकीसाठी मी स्वतः अशोक श्रावण सोनजे व आमच्या पॅनलचे नेते वसंतराव गीते व सोहनलाल भंडारी यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक होणार आहे. एकोणीसशे एकोणसाठ साली या बँकेची स्थापना झाली आणि एकोणीसशे एकोणसाठ ते पंच्याहत्तर या काळात क्षत्रिय डॉक्टर पुराणिक, दादासाहेब पोतनीस, माधवराव शुक्ल, अण्णासाहेब कुलकर्णी या मंडळीने बँकेचा कारभार अतिशय चांगला केला आणि बँकेचा पाया मजबूत केला. एकोणीसशे पंच्याहत्तर साली हुकुमचंद बागमार आणि मोदी या दोघांनी या बँकेचे सूत्र हाती घेतलीत आणि बँकेचा मोठ्या प्रमाणात कायापालट केला. अठरा साली प्रशासक जाऊन बँकेची निवडणूक लागली. या निवडणुकीला उभे राहायला कोणी तयार नव्हते, परंतु वसंतभाऊ आणि सोहनलाल भंडारी यांनी पॅनल तयार केलं आणि सभासदांनी भरघोस मतांनी निवडून दिलं. एकवीस झिरो असा पॅनलचा निकाल लागला. बहुमत असल्यामुळे बँकेच्या कामकाजाला चांगल्या प्रकारे सुरुवात झाली. जो अडतीस टक्के एन पी ए होता तो पाच वर्षात तीन टक्क्यावर आणला आणि बँक पूर्वस्थितीला आणली. हे सर्व श्रेय वसंतराव गीते, सोहनलाल भंडारी आणि आमचे सर्व संचालक यांना जातं. याचं सगळ्यात मोठं कारण आपण सर्वांनी आमच्यावर विश्वास टाकला आणि आम्हाला काम करण्याची संधी दिली आणि आज पुन्हा निवडणूक लागलेली आहे. या निवडणुकीत आपण सर्वांनी आम्हाला चोवीस तारखेला जीप या निशाणीवर मतदान करावं आणि पुन्हा एकदा बँकेची काम करण्याची संधी आम्हाला द्यावी अशी विनंती करून माझे दोन शब्द पूर्ण करतो.